कोरेगावमध्ये जमिनीच्या वादामधून राजकीय गुंडांकडून महिलांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण, अद्यापही गुन्हा दाखल नाही. कोरेगाव येथे जमिनीच्या वादामधून उपनगराध्यक्ष राहुल बर्गे यांच्यासह त्यांच्या काही राजकीय गुंडांनी कोरेगावमधील संगीता प्रभाकर बर्गे राहणार आझाद चौक कोरेगाव यांच्यासह इतर दोन महिलांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आहे. यामध्ये संगीता बर्गे यांच्यासह सुरेखा मधुकर देशमुख आणि त्यांची मुलगी गंभीररित्या जखमी झाले आहेत. मात्र पोलिसांनी अद्याप कोणावरही गुन्हा दाखल केला नसून कपडे फाडत महिलांना मारहाण करणारे राजकीय गुंड पोलिसांच्या आशीर्वादाने मोकाट फिरत आहेत. या गुंडांना राजाश्रय मिळत असल्याची चर्चा आहे. यावेळी कोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या तक्रारीमध्ये म्हटले आहे की, कोरेगाव येथील गट नंबर चारशे बासष्ट मधील आमच्या घरावरून आणि मोकळ्या जागेवरून वाद सुरू आहेत. याबाबत सातारा येथील दिवाणी कोर्टात विकास विलास पवार यांच्याविरुद्ध दावा दाखल करण्यात आलेला आहे. सदर जागेच्या वहिवाटीवरून विकास विलास पवार आणि त्यांचे नातेवाईक वारंवार आमच्याशी भांडणतंटा करत असतात. न्यायालयामध्ये निकाल प्रलंबित असताना काल ते त्यांच्या नातेवाईकांसह संबंधित जागेमध्ये साफसफाईसाठी आले होते. यावेळी जेसीबीच्या सहाय्याने काम सुरू असताना तक्रारदार महिला त्या ठिकाणी गेली आणि ही माझी जागा आहे, तुम्ही कोर्टाचा निकाल होईपर्यंत या जागेमध्ये यायचे नाही, चाळीस वर्ष झाली माझा कब्जा आहे असे म्हणाल्या. यावर राहुल बर्गे याने तुझा या जागेशी संबंध नाही, तू कोण आम्हाला सांगणारी असे म्हणून संबंधित महिलेच्या कानाखाली मारत बेदम मारहाण केली. यावेळी या महिलेच्या अंगावरील कपडे फाटले. त्याचवेळी विकास विलास पवार याने येथेच पडलेली काठी उचलून तक्रारदार महिलेच्या हातावर, पाठीवर आणि पायावर मारहाण केली. यामध्ये महिलेच्या उजव्या हाताला बोटाला जखम झाली आहे. त्याचवेळी संजय खताळ याने ते पडलेली काठी उचलून महिलेच्या पाठीवर आणि पायावर मारली. तेवढ्यातच जितेंद्र सुरेश जगदाळे याने येथे पडलेला दगड उचलत महिलेच्या पाठीमध्ये मारला. त्यानंतर पार्वती पवार, वैशाली विकास पवार, सुनील विलास पवार, प्रवीण विलास पवार, अक्षय बर्गे आणि मनीषा पवार या सर्वांनी मिळून तक्रारदार महिलेसह तिच्या दोन नातेवाईकांना बेदम मारहाण केली. याबाबत कोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. मात्र अद्यापही कोणावरही गुन्हा दाखल झालेला नाही. एखाद्या महिलेला मारहाण करण्यापर्यंत कोरेगावच्या उपनगराध्यक्षाची मजल जातेच कशी, असा सवाल करत संबंधित महिलांनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. याबाबत तातडीने गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे.
राहुल बर्गे आले. राहुल बर्गे म्हणले, मी विकत घेतलाय, तुझा काय संबंध आहे, बाहेर जा. तर म्हणले, मी नाही जाणार बाहेर. म्हणून त्यांनी पिस्तूल काढली आणि माझ्या डोक्याला लावली आणि मला दोन तीन कानपाडीत मारल्या, कपडे फाडली. म्हणून मी तिथनं पळत पोलीस स्टेशनला गेली. पोलिसां पोलीस स्टेशनला जाऊन पोलीस म्हणले, थांबा जरा, गाड्या येत्यात, गाड्या येत्यात. दोन तास तरी गाड्या आल्या नाहीत. पोलिसांनी आम्हाला तिथं ठेवलं आणि पोलीस जाऊन राहुल बर्गे संग गप्पा मारत तिथं बसले होते.
आणि परत आम्ही रिक्षानं तिथलं आलो जाग्यावर. पोलिसांना मी कोरेगावचा निकाल, सातारचा निकाल दाखवला. चौतीस वर्ष मी तिथं राहते, पानपट्टी घरफळा मी भरते, लाईट बिल मी भरते. आणि डायरेक्ट पोलीस म्हणले त्याच्या नावचा सातबारा आहे. तर मी म्हणलं ठीक आहे, त्याच्या नावचा सातबारा असला तरी ती कोर्टात दावा चालू आहे. आठ वर्ष झालं माझा होता तसा सातबारा करून द्यावा असं मी म्हणलं. तर मी निकालाची कागद दाखवली तर पोलिसांनी माझ्या तोंडावर कागद फेकली. सातबारा आनंद मग बोल. इथं मारायला राहुल बर्गे, संजय बर्गे, विकास पवार आणि त्याचे भाऊ पाच जण होते. बायका धरून सगळी माणसं नऊ जण होती.
नऊ ते दहा जण.
जो बोरवाला आला होता त्यानं सुद्धा दगड मला मारला. आज पंचनामा म्हणजे होते करायला येतो, पण मला कोर्टात कोर सातारच्या येऊन नक्कल काढायची होती. त्यांनी सांगितलं या साडेपाच गुंठ्यात साडेपाच गुंठ्याचा दावा चालू आहे. तर इन्स्पेक्टर मला म्हणले साडेपाच गुंठ्यात फक्त घराचा दावा असतो, मोकळ्या जागेचा दावा नसतो, ह्यो कुठला न्याय आहे? आणि राहुल बर्ग्यांनी देवस्थान जागा म्हसवड शिटची जागा देवस्थान आहे ती, बाकीच्यांच्या पण म्हसवड शिटच्या कुणाच्या सरकारी जागा सगळ्या दडपलेल्या आहेत. पंचवीस एक मी तपास काढला तर राहुल बर्ग्याचा असला धंदा आहे.
कोण आहे तो?
नगर नगरसेवक आहे राहुल बर्गे.
उपाध्यक्ष,
उपनगराध्यक्ष आहेत राहुल रघुनाथ बर्गे.
अच्छा.
मी घेतली मी घेतली नुसताच कालवा चाललाय त्याचा आणि मारतोय गेला की, म्हणजे घरात सुद्धा जाऊन देना झालाय आता आम्हाला.
करतोय
करायचा नंतर करू, तुम्ही ते तुम्ही लय ताण धरू नका, आम्ही समजून सांगतो. आम्हाला लास्ट सोमवारपर्यंतची मुदत दिली या, तुमचं घरण ही दाखवा आम्हाला जागा, नाही तर सोमवारीपासून हे काम तिथं करणार. राहुल बर्गे, विलास खटाळ, संजय खटाळ आणि विकास पवार तिथं आला तर मी जीव देणार तिथंच. त्याची जिम्मेदारी ही सगळी घेणार.
सरकार. मी काल चार वाजता तिथं जाग्यावर आले तर जाग्यावर माझ्या मोजणी काम चाललेलं होतं. मी त्यांना विचारलं का मोजताय माझ्या जाग्यावर, तुमचा काय अधिकार आहे? तर त्यांनी मला मारहाण, लाथा बुक्क्या घालून मला खाली पाडून तोंडावनी लाथा मारलेली आहेत ती.
अच्छा.
मी तेवढ्यात लगेच पोलीस स्टेशनला पोलीस आली, ते पण शेजारच्या माणसाने एका फोन केला एस पी साहेबांना, तेव्हा ही पोलीस सगळी गाड्या घेऊन तिथं आली. तेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला पोहोचलेलो होतो. आमची कुणीही दखल घेत नाही. उद्या काय झालं माझ्या घरच्यांना तर हे सगळे लोक जबाबदार राहतील. मी तशी आत्महत्या करणार म्हणजे करणार, आत्मदहन हे करणार, माझ्या घरच्यांना काही होऊ नये.
बोला ना.
राहुल ही बर्गे हे नगरसेवक नव नगरसेवक असल्यामुळं त्याचा काही उपयोग नाहीये. लोकांच्या जमिनी लुबडून धमक्या देऊन गाव गुंडपणा करतोय.
ह्याच्यावर आमची दखल घ्यावी.
काल पण त्याच भांडणं झालेली आहे. ती परवा दिवशी मी नव्हते, माझ्या घरच्यांना आई आईला मावशीला दोघींना मारहाण केली. पंचवीस जण मारायला उठले. ती बायकांनी काय केलं या? आ माणसांनी का बरं मारावं त्यांना? आ माणसांना काय अधिकार नाहीये बायकांना मारायचा? हा चुकीचा गुन्हा आहे, त्यांच्यावरती शिक्षा झाली पाहिजे. त्यांनी काल सुद्धा मी तिथे चार वाजता जाऊन मला सुद्धा त्यांनी लाथा बुक्क्यांनी मारलेला आहे, डोक्यात वगैरे कपडे फाडलेली आहे, ती ढकलून दिलेला आहे मला त्यांनी.
कपडे फाडलेली,
हा प्रकार तिथे घडलेला आहे.
माझ्या मांडीवनी व नाही ती सगळे नाकातनं
पोलिसांकडे जाऊन सुद्धा पोलिसांनी तक्रार घेतलेली नाहीये. पोलीस आमच्यावरती हसू करायला लागले, तुम्ही स्वतःहून मारहाण केली, तुम्ही स्वतःची दुखापत करून घेतलेली आहे ती. दोन वेळा जाऊन ते आमच्यावरती हसत आहेत. आम्ही काय करायचं मग?
नाकातनं रगत आलं.
हा प्रकार घडलेला आहे बघा सर. कसा विषय झालेला माहितीये का? माझी मावशी तिथं त्यांना फक्त सांगायला गेलेली होते, तुम्ही ह्या जागेत काही करू नका, कोर्टाचा आदेश येत नाही तोपर्यंत. पण त्या लोकांनी काहीच ऐकलं नाही. मावशीला त्यांनी खाली पाडून त्यांनी डोक्यावरती बुक्क्या मारल्या, लाता घातल्या कंबरट्यात. एक तास ती बेशुद्ध होती. आईच्या नाकातोंडातून रक्त येत होतं माझ्या. मला सुद्धा त्यांनी चार जणांनी घेरलं, मला सुद्धा त्यांनी मारलं खाली पाडून. आणि पोलीस लोक झोपले, ती पोलीस लोक काहीच करू शकत नाहीयेत आमच्यावर.
कोणच दखल घेणार.
आमच्यावर अन्याय झालेला आहे.
आम्हाला न्याय कुठंतरी मिळावा.
न्याय आम्हाला मिळावा, बाकी आम्हाला काही नाही.
आम्हाला जर न्याय तुम्ही नाही देऊ शकत ना, आम्ही आत्मदहन करणार.
हे सोमवारपर्यंत आम्हाला मुदत दिलेली आहे. सोमवारी परत नाही झालं तर सोमवारी ती लोक येणार, परत भांडणं होणार, परत मारामारी होणार. तरीही पोलीस काही करू शकत नाही. कोर्ट मॅटर आहे एवढा शब्द चाललाय त्यांचा.
हॅलो.
हॅलो,
हा, ते कोण बोलतोय?
संगीता बर्गे.
तुम तुम्ही आलाय का? पंचनामा करायचा आहे.
नाही आली अजून मी.
नाही वे.
आले फोन करते तुम्हाला.
अहो, तेव्हा आपल्याला उजेडात पंचनामा करावा लागतो. अंधार पडल्यावर फोटो बिटो निघत नाही, दिसत नाही अंधार पडल्यावर.
करते तुम्हाला फोन, तरी अर्धा तास लागेल मला अजून.
करा फोन करा मला. दोन पंच सांगितलेत मी तयार ठेवायला पंचनाम्याला.
हम्म, चालते, बघायला लागतील आता येऊन.
आहेत ना पंच माणसं? ह्यांना सांगितलेलं की तुमच्या बहीण होत्या, तुमच्या बहिणीचा मुलगा आणि मुलगी.
हम्म. आता त्या बहिणीला आणि त्या पोरीला तुम्ही तिथं ठेवली या, तिची एक वर्षाची पोरगी आहे, कशासाठी तिथं थांबवून ठेवलं होतं? मी सांगितलं होतं की तुम्हाला माझं कोर्टात काम आहे, को- कोर्टात माझं काम आहे, मी झाल्यावर तुम्हाला फोन करते म्हणून.
अहो, आम्ही नाही ठेवलं. मी कशाला ठेवतोय त्यांना? अहो, मी ठेवलं नाही त्यांना. त्यांच्या तुम्ही गुन्हा दाखल केलाय ना, त्या आरोपींवर प्रतिबंधक कारवाई करायची दोन्ही तुमच्या पार्ट्यावर, ऍडिशनल एस पी मॅडमकडे.
हा, होय
त्यांचे जबाब लागतात साक्षीदारांचे.
होय,
मी कशाला थांबवतोय त्यांना?
हा,
माझ्या गुन्ह्यात काही ठीक आरोपी आहेत का?
हो, साहेब येणार आहे, साहेब येणार आहेत.
अहो, साहेब येणार तर म्हणजे साहेबांच्या दप्तरी सांगून गेले, साहेब येणार आहेत थांबा म्हणून.
हम्म, आले का साहेब?
मग त्यांना मी ते सांगितलं तुमचा नंबर द्या, तिथं फोन करतील तुम्हाला आल्यावर. त्या गेल्या दुपारी, परत कुठे दिसल्याच नाहीत त्या, गेल्या असतील त्या.
बर, चालते. होय, चालते.